नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर कांदा भडकायला सुरुवात झाली आहे. 30 ऑक्टोबरपासून आता निर्याती चालू होणार आहे. बऱ्याच ठिकाणी आपण जर बघितलं तर दिवाळीनंतर व्यापारी वर्ग निर्यात आयात निर्यातीमध्ये मोठ्या प्रमाणात लक्ष देत असतात. आता 30 ऑक्टोबर नंतर जर बांगलादेशला कांद्याची निर्यात झाली तर कांदा बाजारावर 3000 रुपये होणार का हे बघणं गरजेचं आहे. कारण का पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली आहे, प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, पनवेल असेल, मुंबई असेल, जिथे जिथे कांदा प्रमुख पीक आहे या सर्व ठिकाणी कांदा मोठ्या प्रमाणात सडून गेलेला आहे. लाल कांद्याचं नुकसान झालं आहे, उन्हाळ कांद्याचं नुकसान झालं आहे. अशा या एकूण 70% क्षेत्रफळाचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीनंतर आता कांदा बाजारभाव वाढणार का हे बघणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर आहे होय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळतो आहे. दुसरं कांदा बाजारभाव वाढण्याचं कारण म्हणजे बांगलादेशला आता मोठ्या प्रमाणात निर्यात होणार आहे. आता ही निर्यात महाराष्ट्रातून 60% निर्यात अपेक्षित आहे, कारण महाराष्ट्रातील जो महत्त्वाचा कांदा निर्यात होतो यामध्ये बांगलादेश आणि दुबईचा सर्वात मोठा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. जर बांगलादेशला मोठ्या प्रमाणात कांदा जर गेला तर महाराष्ट्रातील कांद्याला तिथे सरासरी 27 ते 28 रुपयाचा बाजारभाव मिळतो. म्हणजेच शेतकऱ्यांना कमीत कमी 25 ते 30 रुपयापर्यंत आपल्या इकडे बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. आता प्रमुख उत्पादक शहर जे आहे नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, इथं नुकसान झाल्यामुळे आता लाल कांद्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. लाल कांदा आणि उन्हाळ कांदा हे दोन कांदे एकमेकाला क्रॉस आहे. ज्यावेळेस लाल कांदा चालू होतो त्यावेळेस उन्हाळ कांदा हा कमी होत असतो आणि उन्हाळ कांदा जेव्हा चालू होतो त्यावेळेस लाल कांदा हा कमी होत असतो. आता सीझन लाल कांद्याचा सुरू होणार आहे, परंतु पावसामुळे लाल कांद्याच्या उत्पन्नावरती थेट परिणाम होणार आहे. लाल कांद्याचं ॲव्हरेज आधीच कमी असतं, त्यातल्या त्याच अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लाल कांदा हा टिकून ठेवता येत नाही, त्याच्यामुळे स्टॉक करणे त्याचं शक्य नाही. आता जो उन्हाळा कांदा आहे हा एक्सपोर्टमध्ये वापरला जाणार आहे, परंतु लाल कांदा हा लोकल मार्केट आता कॅप्चर करणार आहे. परंतु यामध्ये नुकसानीमुळे आता लाल कांद्याचं गणित इथून पुढे कसं असणार आहे हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जो मार्केटमध्ये काही ठिकाणी दर 30 ते 35 रुपयापर्यंत आहे, परंतु सरासरी बाजार जर बघितला आपण, नाशिक असेल, अमरावती असेल, अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, जुन्नर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सरासरी कांद्याचा दर 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु आता हे बाजारभाव बदलणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. कारण का बदल होणार आहे तर आपण सांगितलं मागणी वाढलेली आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये निर्यात होणार आहे. तिसरी कारण म्हणजे आता मोठ्या प्रमाणात बघा टुरिझम बिझनेससुद्धा मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह होत असतो, कारण थंडीमध्ये जो काय आपला साऊथ असेल, नॉर्थ असेल या ठिकाणी टुरिझम बिझनेस वाढल्या, हॉटेल लाईनसुद्धा वाढण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. हॉटेल लाईन वाढल्यामुळे कांद्याचं जे काय आपण म्हणतो मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे, कारण पावसाळ्यामध्ये पाहिजे तेवढी कांद्याला मागणी सर्व ठिकाणाहून नसते. व्यापारी वर्गसुद्धा नाफेड असेल, NCCF असेल यांच्या माध्यमातून आता खरेदी करण्यास सुरुवात होणार आहे, कारण जो पहिला स्टॉक जो आहे तो मोठ्या प्रमाणात स्टॉक केला जातो.
व्यापारी वर्ग स्टॉक केल्यानंतर पुढचा कांदा आपल्याला मार्केटमध्ये सोडत असतात. यामध्ये बघा, आता आजचा दर जर बघितला तर या दरामध्ये आपण सरासरी बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये 3500पर्यंत बाजारभाव आहे, परंतु बाकी सर्व ठिकाणी मंगळवेढा असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, 20 ते 25-30 रुपयापर्यंत सरासरी दर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट विश्लेषण असेल, कांदा मार्केट किती वाढणार आणि बांगलादेश निर्यातीनंतर किती परिणाम होणार हे प्रत्यक्षात आपल्याला निर्यात झाल्यानंतर कळणार आहे. कारण गेल्या काही दिवसामध्ये कांदा बांगलादेशमध्ये मागच्या वर्षी जवळजवळ 200 मेट्रिक टन कांदा आपला त्या ठिकाणी गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे कांदा बाजाराचे अपडेट असतील, त्याचबरोबर सोयाबीन मार्केटचे अपडेट असतील, तूर मार्केटचे अपडेट असतील, कापूस मार्केटचे अपडेट असतील, सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कांदा येत्या काही दिवसामध्ये 25 ते 35 रुपयापर्यंत जाण्यास काही अडचण नाही असं व्यापारी वर्ग आणि अभ्यासू व्यक्तींचं म्हणणं आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट, पीक विमा असेल, इतर महत्त्वाचे अपडेट्स असतील, कांद्याची आपण लेटेस्ट माहिती सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपल्या मार्केटच्या आसपास काय परिस्थिती आहे, आपल्या ठिकाणी किती नुकसान झालं आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपल्या अंदाजानुसार कांदा कितीपर्यंत यावर्षी रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतो हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.